अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त बघा, उद्या 4 मे शनिवार खरं तर अत्यंत महत्त्वाचा आणि सर्वात विशेष दिवस, कारण उद्या आहे वैशाख मासातील पहिली वरुथिनी एकादशी. बघा, एकादशीचा जो दिवस आहे तो भगवान श्रीहरी विष्णूसाठी समर्पित आहे. या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी, घरात आर्थिक प्रगती होण्यासाठी, घरामध्ये असणारं जे काही दारिद्र्य आहे ते दारिद्र्य संपवण्यासाठी, कर्जातून मुक्तता मिळवण्यासाठी आणि आयुष्यामध्ये घडलेल्या पापांचा नाश करण्यासाठी या दिवशी तुम्ही जे काही उपाय कराल ते सगळेच उपाय हे अत्यंत प्रभावी असतात. यातीलच एक विशेष महत्त्वाचा उपाय मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, जो उद्याच्या एकादशीला तुम्हाला सकाळीच करायचा आहे. बघा, एकादशीचे जे व्रत आहे हे एक व्रत धरल्याने आपली 100 पापांतून मुक्तता होते. खरं तर महिनाभर कुठल्याच सेवा करू नका, काहीच जास्त करू नका, पण एकादशीचे एक व्रत जे आहे ना ते आवर्जून धरा. तुम्ही फक्त करत चला, तुम्हाला याचा जो लाभ आहे ना पुढे पुढे व्हायला सुरुवात होईल. जे लोक एकादशीचं व्रत करतात त्यांना याचा अनुभव आला असेल. या व्रताने आपली 100 पापांतून मुक्तता होते, इच्छित मनोकामना पूर्ण होते, अडलेल्या प्रत्येक कामांमध्ये मार्ग लाभत जाते आणि तुमच्या घरामध्ये असणारं जे दारिद्र्य आहे ते दारिद्र्य संपत जाते. बऱ्याच वेळा इच्छा असूनही व्रत करणे शक्य नसते. अशा वेळेस काय करा तर एकादशीचा एखादा उपाय किंवा सेवा करा. यानेही संपूर्ण व्रताचं फळ तुम्हाला लाभते आणि इच्छित प्रत्येक मनोकामना पूर्ण होते. आत्ताच्या या व्हिडिओमध्ये जो उपाय तुम्हाला सांगणार आहे हा एक उपाय केल्याने संपूर्ण व्रताचं फळही लाभेल, कितीही कठीण असणारी इच्छाही पूर्ण होईल, घरामधील दारिद्र्यही संपत जाईल आणि तुमच्या घरामध्ये लक्ष्मीची प्राप्ती होईल. असं म्हटलं जातं की ज्या घरात भगवान श्री विष्णूंची सेवा केली जाते त्या घरातील माता लक्ष्मी ही अखंड रूपाने स्थिर असते. आणि घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर असणे खूप महत्त्वाचे असते, नाहीतर पैसा येतो पण तो टिकत नसेल तर त्याला अर्थ नाही, कारण माता लक्ष्मी ही खूप चंचल असते. तिला स्थिर करण्यासाठी आपल्याला विशेष सेवा करायची असतात. त्यातील सर्वात महत्त्वाची सेवा म्हणजे भगवान श्री विष्णूंना प्रसन्न करणे. आत्ताच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्या सकाळीच करावायचा एक उपाय सांगणार आहे. उद्या सकाळीच उठल्यानंतर तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. या मंत्राने आयुष्यभर तुमच्या घरामध्ये भगवान श्री विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपा राहील, घरात बरकत येईल आणि तुमची जी काही कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण होईल.
आता काय उपाय आहे, कुठला मंत्र आहे, काय करायचं आहे, हे सगळं काही व्यवस्थित पुढे मी तुम्हाला सांगते. फक्त त्यासाठी आपला आजचा हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, उद्याच्या दिवशी स्नानाला दानाला विशेष महत्त्व आहे, त्यामुळे उद्या लवकर उठायचं आहे प्रत्येकाने. कमीत कमी 6च्या आतमध्ये ते आवर्जून उठा. धार्मिक स्थळ असेल तर तिथे जाऊन स्नानाचं पुण्य मिळवा. बघा, वैशाख महिना हा स्नानासाठी, दानासाठी, खास करून माता लक्ष्मीच्या सेवेसाठी अत्यंत महत्त्वाचा असतो. वैशाख महिन्यात जे माता लक्ष्मीचे स्थान असतात त्या प्रत्येक स्थानी यात्रा, ज्याला आपण जत्रा असेही म्हणतो, यात्रा जत्रा भरवली जाते, देवीचा मानपान केला जातो, पालखी काढली जाते, बऱ्याच गोष्टी केल्या जातात. कारण वैशाख महिना हा लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी विशेष महत्त्वाचा असतो. तर या महिन्यात आलेला जो विशेष दिवस, विशेष तिथी, विशेष मिती जी आहे तीही तितकीच महत्त्वाची असते. आता एकादशी आहे म्हणून उद्याच्या दिवशी स्वच्छ सुंदर पवित्र स्नान करायचं आहे. अंघोळ स्वच्छ झाली की त्याच्यानंतर तुम्हाला सूर्याला अर्घ्य अर्पण करायचं आहे, उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. हे सगळं काही करून झालं की त्याच्यानंतर आपला उद्याचा विशेष उपाय. आपल्याला काय करायचं आहे तर या उपायासाठी 7 अख्ख्या लवंगा घ्यायच्या आहेत. तुमच्या घरामध्ये ज्या फुलवाल्या अख्ख्या लवंगा असतात ह्या 7 लवंगा घ्यायच्या आहेत आणि 7ही लवंगा तुम्हाला मधीमध्ये बुडवायच्या आहेत. एका वाटीमध्ये थोडीशी मध घ्या, मध नसेल तर नका घेऊ, पण असेल तर आवर्जून घ्या. 7ही लवंगा मधीत बुडवा किंवा तशाच ठेवा. आपल्याला आपल्या घरामध्ये जी तुळस माता आहे या तुळशी मातेच्या समोर एक आसन टाकून बसायचं आहे. त्याच्या नंतर तुम्हाला तुळशी मातेच्या समोर एक शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. ठीक आहे, तूप असेल तर तूप घ्या, तेल असेल तर तेल घेतलं तरीही चालेल. तुम्हाला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्याच्यानंतर या घेतलेल्या ज्या 7 लवंग आहेत त्या एका वाटीत ठेवायच्या आहेत. सगळ्यात पहिली लवंग आपल्या हातामध्ये घ्यायची, जी इच्छा असेल ती इच्छा व्यक्त करायची. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आणि त्याच्यानंतर एक वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचा. ओम नमो भगवते वासुदेवाय, व्यंकटेश स्तोत्र दोनही मंत्र म्हणून झाले की ते लवंग तुळशीच्या मातीत दाबायचं. दुसरं लवंग घ्यायचं, हाताच्या मुठीमध्ये पुन्हा एकदा ठेवायचं, हातावरती इच्छा व्यक्त करायची, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आणि तुळशीच्या मातीत हे दाबून द्यायचं. असे 7 लवंग एक एक लवंग अभिमंत्रित करत तुम्हाला तुळशीच्या मातीमध्ये दाबायचे. ठीक आहे, त्याच्यानंतर काय करायचं तर तुळशीच्या बुडाला एक चिमूटभर तुम्हाला हळद अर्पण करायची आहे. एकादशीच्या दिवशी, बुधवारच्या दिवशी आपण तुळशी मातेला बघा जल अर्पण करत नाही, कारण त्या दिवशी तुळशी मातेचं निर्जला व्रत असतं, त्यामुळे पाणी अर्पण करायचं नाही, बाकी काहीही करायचं नाही. फक्त तुळशीच्या मातीमध्ये हे 7 लवंग दाबायचे आणि तुळशीच्या खोडाजवळ एक चिमूटभर हळद अर्पण करायची. आता हळद का, तर ती भगवान श्री विष्णूंना अत्यंत प्रिय आहे आणि तुळस हे भगवान श्री विष्णूंचं एक प्रतीक किंवा प्रतिनिधित्व किंवा जिला प्रिय सखी मानली जाते. आपल्याला प्रत्यक्ष स्वरूपात भगवान श्री विष्णूंपर्यंत पोहोचणं शक्य नाही, आपली सेवा त्यांच्यापर्यंत पोहोचवणं शक्य नाही. तुळशीचं हे माध्यम असं आहे की आपण तिच्यापर्यंत केलेली जी सेवा आहे किंवा तिच्याकडे मागितलेली जी इच्छा आहे ती तुळस माता आपली जी इच्छा असेल ती भगवान श्री विष्णूंपर्यंत पोहोचवते आणि जेव्हा ती आपली इच्छा त्यांच्यापर्यंत पोहोचवते तेव्हा कितीही कठीण असणारी आपली इच्छा जी असेल ती नक्कीच पूर्ण होते. ठीक आहे, इतकंच करायचं आहे. आता संध्याकाळी 6:30 ते 7:30चा टायमिंग झाला, ज्याला लक्ष्मी प्राप्तीची वेळ म्हणतो. 6:30 ते 7:30च्या वेळात तुळशीच्या मातीत दाबलेले जे 7 लवंग होते त्यातील 6 लवंग काढायचे. एक लवंग तिथेच ठेवायचा, 6 लवंग काढायचे. यातील 4 लवंग घराच्या 4 कोपऱ्यांना ठेवायचे, 5वं लवंग जे आहे ते आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचं आणि 6वं लवंग जे आहे ते आपल्या पर्समध्ये ठेवून द्यायचं. 4 लवंग घराच्या 4 दिशांना ठेवून द्यायचे. फडक्यात बांधून ठेवले तरीही चालतील किंवा तसेच 4 दिशांना तुम्ही अर्पण केले तरीही चालतील. 5वं लवंग जे आहे ते तिजोरीत जिथे धनाची प्राप्ती होते तिथे ठेवायचं आणि 6वं लवंग जे आहे ते स्वतःच्या सोबत ठेवायचं, कायम स्वतःच्या सोबत ठेवायचं. पर्समध्ये ठेवा, पॉकेटमध्ये ठेवा, जिथे शक्य होईल तिथे ठेवा, फक्त ते आपल्या सोबत असले पाहिजे. बघा, लवंग हे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे, ज्याच्या सुगंधाने माता लक्ष्मी त्या ठिकाणी प्रत्यक्ष रूपाने प्रसन्न असते. जेव्हा तुम्ही हे 7ही लवंग व्यंकटेश स्तोत्र आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत अभिमंत्रित करत ते तुळशीमध्ये खोचाल, त्या क्षणात तुमची जी इच्छा असेल ना ती भगवान श्री विष्णूंपर्यंत पोहोचली जाईल. कारण बघा, तुळशीची माती ही अत्यंत पवित्र मानली जाते. जेव्हा या मातीत तुम्ही हे लवंग खोचाल त्या क्षणात तुमच्याकडे भगवान श्री विष्णू आणि माता लक्ष्मी आकर्षित होतील. दिवसभर अभिमंत्रित केलेले हे लवंग घरातल्या 4 दिशांना तुम्ही जेव्हा ठेवाल तेव्हा चहू बाजूने घरात पैसा येत जाईल, चहू बाजूने घरामध्ये पैशांचे मार्ग खुले होतील. लक्ष्मी जी आहे ती चहू बाजूने तुमच्या घरामध्ये प्रसन्न राहील. जेव्हा तुम्ही 5वा लवंग आपल्या घरातील तिजोरीमध्ये ठेवून द्याल तेव्हा तिजोरीही नेहमी भरभरून राहील, तिजोरीमध्ये आर्थिक आवक वाढत जाईल. 6वं लवंग जेव्हा स्वतःच्या सोबत ठेवाल तेव्हा नेहमी यशाची प्राप्ती होत राहील, तुमचा पैसा खिसा भरभरून राहील, प्रत्येक गोष्टीत तुम्हाला यशाची प्राप्ती होत जाईल. आणि जेव्हा 7वं लवंग तुम्ही तुळशीच्याच मातीमध्ये खोचणार आहात तेव्हा लक्षात घ्या, अखंड तुमच्या घरात सकारात्मकता येईल. कारण तुळस माता ही आपल्या घरातील नकारात्मकतेचा नाश करते आणि आपल्या घरात सकारात्मकता आणते.
जेव्हा तुम्ही हे एक लवंग तुळशीच्याच मातीत राहू द्याल तेव्हा नेहमी आपल्या घराकडे सुखाचा ओघ येईल, आपल्या घरामध्ये समृद्धी, ऐश्वर हे सगळं येईल. वाईट शक्तींपासून तुळस माता आणि त्यामध्ये घातलेले जे लवंग आहे ते आपलं बाधांपासून, इडापिडांपासून, संकटांपासून संरक्षण करत राहील. कुठल्याही प्रकारची बाधा आपल्यापर्यंत पोहोचू देणार नाही. कुठलं संकट आलं तर ते माघारून पळून जाईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. उद्याच्या दिवशी हा उपाय नक्कीच करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.